सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती आवक चौऱ्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे सत्त्याऐंशी रुपये पुढची बाजार समिती आहे भद्रावती आवक चारशे सोळा क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर आवक एक हजार आठशे ब्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये पुढची बाजार समिती आहे धरणगाव रेल्वे आवक आठशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे प एकवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे बावीस रुपये पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा आवक एक हजार क्विंटलची कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे तीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे हिंगणा आवक पन्नास क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये पुढची बाजार <सबीधंर> समिती आहे हिंगणघाट आवक आठ हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे नव्वद रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे वीस रुपये पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू आवक दोन हजार दोनशे पंच्याण्णव क्विंटलची कमीत कमेद कमी दर सात हजार एकशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंचावन्न रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे ऐंशी रुपये